काय बाई, ही मुळच माणसं आहेत माझ्या माग. आज ना चपात्या टोपल्यात ना दडवूनच ठेवते. या थेरड्याला ना अर्धी भाकरीच ठेवते. जाऊ दे, ह्याला चांगला उपाशी बसू दे, खाईल नीट चटा आल्या. सारखा मरतो आमच्या माग असते.
सुनबाईने काय केलंय काय माहिती. मला भूक लई लागली, जेवायला पोटभर जेवतो आता. अरे अर्धीच भाकर नाही, माझं पोरग येईन ते काय खाईन मग जर मी खाल्लं तर? नाही, माझ्या पोराने खाल्लं तर त्याच्यात मला समाधान आहे, मी उपाशी राहीन, पोरग खाईन.
एवढी काम पडली ती ह्यांच्या मड्यावर करून घालायचं सारखं. उन्हाचा जाळ झाला. अजून जनावर सोडायची आहेत. घरातली काम करता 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 वैताग घेऊन गेला बाई.
सुनबाई ए सुनबाई, अग भाकर का म्हणून नाही केली?
काय झालं? हाय ना टोपल्यात भाकरी नाही का?
अगं अर्धीच भाकर आहे त्याच्यामध्ये. मी
मग अर्धी तेवढीच खायची काय? मला तेवढे उक्ता नाही दिला तुमची कामं समजायची करत बसायला. इथं काय काम नाही, इथं कपडे धुवायचे, ते जनावर सोडायचे, शान काढायचंय, गोटा लोटायचंय अजून.
अगं सुनबाई, मी जर ती भाकर खाल्ली तर पोरग काही खाईन माझं.
इथे एक मरणानं मी मरायला लागले, माझी तब्येत ठीक नाही, त्याचं काय नाही. तुम्हाला तुम्हाला तुकडं करून घालू का?
अगं राब राब राबवतोय मी रानात, भू- भूक लागणार आहे का नाही लागणार?
तेवढं हाय तेवढं खावा, माझ्याच्यानं काय करणं होत नाही. मला अजून जाऊन जनावर सोडायची ती काय. इथं कपडे धुवा, भांडी घासा, समद करा, काय इथं काय मोलकरी नाही का मी?
अगं पण भाकरी तर पुरते करायचे ना तू.
आणि तुझी बायकोला आणि करायला लाव तिथं. इथं मला सांगू नको भाकरी करा आणि हे करा.
याच्यासाठी पोराला मी अ, तुला ही करून आणली का?
कशासाठी आणली म्हणजे काय आम्हाला काय इथं काय नोकरीन म्हणून आणली का?
अगं मी थोडंच म्हणतो तुला नोकरीन म्हणून, तू तुझ्या तोंडाने म्हणती नोकरीन.
आ मग दिसताय नाही तर दोन दिवस झालं, कालच सलाईन लावून आणली मला, तरी पण मी करते ना तुमचं.
अगं मग तुझं दुखत होतं, तुला दवाखान्यात ऍडमिट केलं का नाही मग?
हा मग बाबा केलंय की हाय की अर्धी तुकडा हाय की खा की तेवढा. आम्ही खाल्लाय का सकाळपासून? ही कपडे पण धुयाचे आहे ते अजून.
आता मी ती भाकर खाल्लं मग ते काय, त्याला काय राहीन मग?
काय खाईल म्हणजे त्यातलंच बाप लेकाने खायचं, नाहीतर करून खायचं. हात खायचं ना, भात शिजवावा नाहीतर खीरबीर करावा, काय तर खावावं ना. एखाद दिवशी ऍडजस्ट करा. लोकांच्या गडी करत नाही ते धुना भांडे कपडे समजे करून खाते ते. तुम्हाला तेवढं जमत नाही. काय झालं का सुनबाई, सारखं सुनबाईकडे यायचं. आपली बायको लावली तिकडं टळवळ तेल लावत गावाकड.
तुझे आहे ना, तुझ्या तोंडीच लागणं मूर्खाचं काम आहे.
का तू बायको कुठे गेली? बायको महिना महिना जाऊन बसते की लेकींच्या गावाला, तर नवऱ्याला सोबत घेऊन जायचं ना.
अगं असं नाही, तू फिरत नाही का?
मी कुठं फिरते, एक दिवस गेली नाही.
ती म्हणती का तुझ्याबद्दल कधी? ती म्हणती का तुझ्याबद्दल कधी तू इकडे गेली तिकडे गेली? मग तिचं कायला तू मग ब- हे करते?
अगं बाया बाया, तुझा लेक एवढा सुत्राचा दोन दिवस नाही गेला तर लगेच माग येतो की न्यायला.
हा मग येणार आता बायको, बायकोच्या नादाने येणारच ना.
भटक भावाने सोडली आहे. एवढा एवढा दिवस असतं का डिलिव्हरीला? पुरीला अडीच महिने झालं डिलिव्हरी होऊन, तिथंच बसली का?
जाऊ दे, तुझ्या नादीच लागणं चुकीचं आहे.
तुझ्या नादी लागणं नाही आला बरा, खाऊन खाऊन फुटायला लागला की. मुळस्थानी ही आमच्या साडेसाती कुठली, जर लाकूड मोडलं झोळ्याचं कुठल्या लाकड्यात थरडून मरण आहे लाकूड झोळ कांड्या कुठला. मी जाऊ दे, कपडे पण धुत नसते आणि काहीच नसते आज, ह्याच्याकडे बघतीच.
अय कुठं चालली? अरे जेवायला जाऊन मला माळ्यात जायचं पाटकेस, आण लवकर.
हा चला या.
या का इथं जाण जाय.
आता इथं आणायचं का जेवायला?
मग काय आलं मग स्वयंपाक घरातच जेवायचं का?
मला अजून जनावर सोडायचे की तुमचे काय उठाबशी करत बसू का?
आण लवकर जाय, लय बोल नको, पळ लवकर घेऊन ये, रानात जायचंय. लयच बोलू तुला टामा टामा टामा.
आता घरात बसता बसता जेवायला बाहेर बसायचं काय सोंग काढली नवीनच.
तू वाढ लवकर, गरमत आहे घरात.
कशाचं गरम होतंय आणि गार होतंय? बायकांना राबायला वाटतंय का नाही भारी चांगलं?
मग बायका का डोक्यावर बसायला आणल्यात का?
हा तुमची भांडी शान घाण काढा ह्यासाठीच आणलं तुम्हाला.
हा वाढ लवकर चल,
थांबा पाणी आणते.
नंतर आण पाणी वाढ आधी, आज भूक लागली.
हात बीत धुतला का?
अरे आज धुणं चालू मी, वाढ ना.
भया किती ती नकातनी घाण झाली गाय बाई. ते आमगळ ती ही. ह्यातच देऊ का?
टाक ना त्याच्यात खाली, कमून असं काटाळ्यावानी करते.
कटाळा करते. मला विचारला का दोन दिवस बरं नाही? सलाईन लावून आणलेले अजून गोळ्या आणले ते का?
तुला बरं नसतं ना एवढं टामाटामा नसते बोलली तू, वाढ.
टमाटा माणूस ती बोलली.
आणि ते आबा जेवले का?
हा जेवले. काय हो सारखं आबा आबा असतंय?
अगं जेवले का ते?
तुम्हाला लय पुळका येतो आबाच आहे का नाही? जेवले म्हणलं ना, खावा पाणी आणते मी.
जेवलेत ना ते?
काय त्या डांगराचं सारखं असतंय व नाव काढाय सारखं जमत नाही का तुम्हाला? जेवलाय म्हणलंय ना ते थडोर त्याचं बसू द्या लाकूड.
ऐ हा जा, बाप आहे माझा, तुला नीट बोलतेच नाही का?
तुझा बाप खा.
हा खा, हे मला बी नाही खायचं. जेवलं तर नीट विचारलं ना मी, नीट विचारलं ना जेवलत नाही म्हणून तुझ्या बापाला असंच बोलणार आहे तू?
काय सारखा तुला बाप बाप लागतो का? कशाला आणलं इथं मला? आ का मारलं मला तू? हा बोलणार आहे.
लय चरचर करू नको, थोबड फोडीन.
फोड बरं आता.
फोड बरं आता हे घालतोय जेवण तुझ्या चुलीत.
माझ्या भावाला बोलवून घेते, आईला पण बोलवून घेते.
हा बोलतोय भावाला जा.
ह्या थोडरामुळे मला मार भेटतोय.
नीट बोलता येत नाही, नीट काम करता येत नाही, हे नाही.
अरे अक्षा, इकडे कुठं?
हा चाललोय वावरात चाललोय.
हा का?
हम्म
काय मग जेवण बिवण झालं की नाही?
हा झालं ना जेवण झालं.
जेवण झालं वय?
हा
बरं काय खाल्लं?
आपले काय खाणार, चपातीत मी ती खाल्ली.
चपाती मेथी खाल्ली का?
हा
अक्षा, सकाळी तर मी ऐकलं तुझ्या बायकोच्या तोंडातून, घरात साधी भाकर पण नव्हती.
भाकर नव्हती?
हा, तुझ्या बापालाच बोलत होती, तात्यांना.
हा का?
हा, काय म्हंटली माहितीये का? म्हंटली की नाही का म- भाकर तुकडा काहीच नाही, निघा तुमचं तुम्ही बघा, असं तसं हाकलून दिलं. आणि तू कुशाल अं, चपाती न काय ती भाजी खाल्ली.
मी विचारत तर बरं जाऊ दे, काय नाही मी बोलन ते जा.
बघ बाबा, मुठीत ठेव बायकोला, कळलं?
म्हणजे आबीनं आबाला उपाशी ठेवलं आणि मला म्हणले जेवलेत. बघतो हिच्याकडे.
लय पात तोडावं लागते राव ही. बांध ना तू, आवर ना पटापटा.
बांधती ना.
मग किती वेळ झालं मी सारखे कापून देतो, एक जुडी बांधायची व्हाय ना उरकना.
आता मला जसं जमतंय तसं बांधती ना.
आवर लवकर चल. नको म्हणलं शेतीत लय हवस, कांदे लावान वांगे लावान, त्या बायकांना जुड्या पूर्ण आवर. ए एक काम कर बरं, राहू दे आता ही घेऊ लिवली भाकर खाऊ, भूक लागली वन झाली. चल.
असं म्हणताय.
हा सकाळ धरून काम कामच चाललंय. सोड. लय जेवण आणलंय तू.
आपल्या दोघांना बस झालं की.
हा बर घे, एक घास घे. धर. हा या वयात आपण एकमेकाला जीव लावायचा असतो.
अहो आपणच एकमेकाला नाही तर कोणही सांगा की.
हम्म. मग
पोरं पोरं करून आयुष्य गेलं.
जाऊन मरू दे.
पक्का आले की गेली ना उडून.
<laughs>
राहिलं ना आपण दोघंच.
किती प्रेमाचा घास आहे बरोबर हे की नाही?
मग
खा तू, तू खा, तू खा,
एक घ्या, एक घ्या.
मी देतो एक.
हं, द्या ना.
किती आनंद आहे, मस्त आहे की नाही? लय रोज रोजच काम अन रोजच धंदा, काय ती गीट आले ना.
असंच आपण खायचो का हो? पोरं बाळ आपण आपल्याला विसरूनच गेलो.
वा वा, पण मला लय आनंद झाला राव तुमच्या दोघांचं प्रेम बघून.
कोण अय तात्या, अरे ये ये ये.
काय काय म्हणता?
बसा की.
बस खा ना उलची.
नाही नाही, चालू द्या तुमचं, चालू द्या.
अरे खा ना,
नाही तुम तुमचंच पोट भरणार नाही त्यात मी काय नाही नाही, चालू द्या तुमचं.
अरे लय ये, खा खा उलची खा. अरे खा ना, खा ना, खा तात्या खा, बस बस बस.
तात्या एक पीठ सात जणांनी वाटून खाल्लंय.
अरे खा.
या बसा.
अरे एवढ्या याच्यात आपण आहे ना लय पोट भर जीव खा.
आय गं.
जाऊ तुला मी एक घास भरतो. तात्या लय चुकलं रात.
मन तृप्त झालं माझं.
घ्या ना.
होय लय चुकलं रे तात्या आज.
काय सांगू ना ना,
काय हा मला सांग, मला सांग अगोदर, मला घास नको भरू. काय झालं? हं?
सुनबाईचं तुला तर माहिती आहे माझ्या.
हा काय झालं?
एक शब्द तिचा चांगला नाही हो.
बर.
उठता बसता शिव्या, बोट मोडवणं, उठून सुटून त्या बायकोच्या मागे लागणं, तिला काहीतरी वेडवाकडं बोलणं.
हा हा
मला टायमाला जेवण नाही. आता जेवायला गेलतो घरी,
हळू हळू हळू, तू नको टेन्शन घेऊ, मी आहे.
आता जेवायला घरी गेलो होतो, अर्धीच भाकर.
हा बर. त्याच्यामुळे तात्या तू चेहरा उतरला राव. धर धर खा खा,
जेव.
नाही
एवढं खा तू, आम्ही आम्ही जेवलेले, खा खा खा, पोटभर खा, नको टेन्शन घेऊ खा.
खा. पोटभर खाऊन जा, आम्ही आहे. जेवा ना तुम्ही, आम्ही आहे ना.
खाऊन तुम्ही पण.
नाही नाही आम्ही जेवलेले तर एवढं दुपारचं उलशिक म्हणलं चला टाइमपास म्हणून.
नाही नाही, तुम्ही खा, तुम्ही खा.
अरे तात्या माय बायको आहे ना रात्रंदिवस कष्ट करती, पण आम्ही इतक्या प्रेमाने वागतो ना, त्याचं नाव ती. आता ती थांबा म्हणायची, एवढ्या जुड्या पवत करू आमक करू, म्हणलं अगोदर भाकर घे खाऊन.
हा?
नाना, तुमच्या दोघांचं प्रेम बघून मला खरोखर म्हणजे मन भरून आलं हो माझं.
अरे रडू नको, काय झालंय सविस्तर सांग, रडू नको. हा
अहो माझ्या पदरात ही सुनबाई कशी पडली काय माहिती, लय अवदसा बेकार आहे ती,
हा का?
अ बाबा काय आलं?
लय बेकार.
हा
लेख का तुमचा? होय बर,
ओ पोरग आहे ना माझं.
बरं, घरी जेवले होते का?
हा जेवलो ना दादू.
मग इथं का जेव जेवतोय परत?
काय झालं?
ऐक भाऊ त्यांचं काय.
आम्हीच आग्रह केला, जेवत होतो, जाणाऱ्या माणसाला जेवा म्हणलंच पाहिजे, म्हणलं खा चार घास.
बघा, आमचे सासू सासरे एका ताटात जेवतात, एवढ्या वय झाले तरी अजून त्यांचं प्रेम चाललंय आणि तुमचं बघा.
तुम्ही खोटं काहून बोलताय?
दादू जेवायला गेलो होतो मी घरी, टोपल्यात अर्धीच भाकर होती.
मग
जर मी ती खाल्ली असती तर माझ्या बाळाने काय खाल्लं असतं?
अहो होतं सगळं माहिती का?
बघ म्हातारे काय अवस्था आहे लोकांची.
बरं जाऊ द्या,
चाललो होतो मी कामावर परत माघारी.
काय नाही होतच असतं थोडं नीट इकडं तिकडं, लय नका टेन्शन घेत जाऊ. हा तुम्ही बी थोडंफार समजून घेत जा मग.
अरे बाबा, आतापर्यंत मी समजूनच घेत आलोय ना. का तुला कधी काय बोललो मी? का तुझ्या बायकोला कधी काय बोललो?
नाही
तीच नाही, ती आम्हाला तडा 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 बोलत राहते.
गप्प बसा, नका रडू.
अरे काय अक्षय, काय म्हातारीचे हाल चालू आहे तो. अरे काय तुला शोभ तरी? हा
अरे लक्ष घाल की वाईट घरात. हा बाप आहे ना त्यो.
अरे ढसा रडत आहे राव आमच्या व्यक्त म्हातारी.
त्यांचा बघ जरा आधार घे.
आमचे सासू सासरे एका ताटात जेवतात अजून पण.
हक माई सोन आता उन्हात सगळे कांदे रोप तिकडे पोहोच करती, आम्ही जेवतो उलट ती म्हणली लवकर जेवून घ्या, एवढी
तुमचे बघा.
अहो नाना,
काळजी करते.
बोलती आमची.
नाही ती बोलती होती फडफड फडफड.
तिने अजून जेवली नाही.
अ यार काय चाललंय, तुम्ही काय एका ताटात सगळी जेवतात काय?
नाही काय झालं, मी म्हातारी आहे ना, आता म्हातारीला तशी काही बसत नाही ना.
बर.
म्हातारीला म्हणलं दोन मिनिटं आहे ना आराम करू.
तू लय सुखाने बाबा, तू काय काढायची पोरग आईश करत, सुनबाई रात्रंदिवस काम करते, बायको करते, तुला काय अडचण आहे?
नाही नाही अडचण काहीच नाही, माई सून आहे ना देवासारखी.
तात्या तू कमून रडतोय, काय आले?
अहो नाना, मला सांगा, एक घरी गेलो होतो आता खालच्या तुकड्यातून, दुपारचा टाइम झाला, जेवायला गेलतो घरी.
बर.
आता टोपलं उचकून पाहिलं, अर्धीच भाकर होती नाना. मग ती अर्धी भाकर जर मी खाल्ली असती तर माझ्या पोरांनी काय खाल्लं असतं तुम्ही सांगा मला.
काय रे तुम्ही असं करता म्हातारा संग?
काय हे म्हातार डोकं खायचं काम करायला लागले.
काय डोकं खायचं काम आहे? तू काय खाल्लं?
काम नाही आलं का जेव?
थांब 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 दोन मिनिट बोल नको. तू का का मा भावाला तारा देऊ? काय खाल्लं रे? काय काय तू काय खाल्लं मला सांगा तुम्ही.
मी चपाती आणि भाकर खाल्ली.
आणि त्याला अर्धी भाकर शिळी ठेवली होती का तो टोपल्यात?
कशाला अर्धी भाकरी आहे? जेवला नाही का तुम्ही मामा?
कुठे जेवलं? भाकर जाऊन बघ,
ते खोटं बोलताय, माणसाची इज्जत घालवायचं काम
ना ना जर
तुझी भाकर तशीच आहे टोपल्यात.
करताय.
जेवला असता चेहरा उतरला असता का?
हा?
इथे येऊन खातोय राव तो, म्हणजे एवढ्यापर्यंत.
खाताय का तुम्ही? चला बर घरी, तुमच्या सकट अजून चार माणसं जेवतेली.
आणि मग त्याला ताटात का म्हणून ठेवलं? त्याला तो का येडा आहे का उपाशी यायला?
मुंग्या लागते ते टोपलेला म्हणून ठेवल्या होत्या.
ना मुंग्या राव मग त्याला सांगता येत नव्हतं का तिथं टोपल्यात भाकर आहे म्हणून?
मग काय समजा सांगायला लागतं का? ती काय घराच्या बाहेर राहतो का मग सांगायला?
आपण म- मला टोपलीतूनच काढून दिले ना, तेव्हा बरं मुंग्या नाही लागल्या.
बघ नाना, नाना काय खोटं बोलतेत राव, हं?
काय अहो बोलताय? मी तुमच्या तुम्ही आला जेव्हा तेव्हा मी
अक्षा अक्षा तुला सांभाळायची का?
लय अन्याय करतेत रे हे.
मी नाही नाही मी माझ्या भावाला घेऊन जातो, मग बघा
तर काय आम्ही काय कुठं काय वारा सोडून दिले ती काय?
नाही मी कुठं काय म्हणतो.
आई त्याच्यातून घरातून बाहेर काढीन, मग बघा तुमची तयारी असेल तर तुम्ही दोघं नवरा बायको माझ्या नादी लागा, मग तुम्हाला सांगतो.
नको रडू तात्या, रडू नको.
म्हातारी गेली गावाला किती दिवस झालं आली का? दोन महिने झालं.
म्हातारी गेली तर गेली, म्हातारीचं काय करायचं तुला?
हं. तुला जाव कमी पडे ना तो माझ्याकडे येत जा.
मग यायचं ना, मला पण बरं नाही तर किती दिवस झालं?
पाणी घे.
हा
काय दिवस वाईट आहेत राव.
हे असं वागित करा तुम्ही म्हाताऱ्या माणसाला. हा?
आम्ही नाही बाबा ना आमच्या सासू सासऱ्यांना असं कधी करत.
आ-
नाही तुमचं एक नंबर विषय.
अगं बाई चल बर घरात, तुम्ही सर्वजण आता जेवचाल.
अरे नाना हक तुला एक
पण त्यांनी किती दिवस
आम्ही नाही
मिनिट ऐकून घ्या.
राहिले ते?
जात तिकडं.
हक माही सून अजून उपाशी किती वाजेपर्यंत आम्ही जेवतोय तरी सून म्हणले नाही का बा तुम्ही जेवता आणि मी काम करते.
ती म्हातारा मध्ये दुसऱ्या दुसऱ्याची माणसं चांगली दिसते ती घरातल्या माणसांना वाईट करायला लागला
उलट आम्हाला म्हणले पोटभर जेवून घ्या.
नाही नाही, या खोटं
इथं येऊन.
अरे अरे ना ना नाही ती बोलली पडापडा ती मला तिथं.
बोलताय. यांना मी दोन डोळ्यांनी बघितलं म्हणताना.
ती पोरगी खोटं बोलन का?
हा ही तर त्या काल त्या बाईची पण भांडणं लावली.
मी
भांडणं लाव, तिचा काय रोल आहे काय भांडणं लावायचं?
लाव मी लावले नाही, आम्ही बघितलं.
आणि मला बी तिनेच सांगितलं.
तू तू काय म्हंटली, भाकर तुकडा नाहीये.
ए चाडगे काय ग तुझं चालू आहे इकडे ग तू कशाला दुसऱ्यांच्या घरावर
चाट घ्यायचं ना ते. ए, ती तिला काय काय म्हणते तू?
अरे काय नाना ए
नजरा ठेवते का? तुझ्या आई बापाने हेच तुला संस्कार लावले
ए बाय,
ए
का?
ती आमची आहे तात्या, ती काय बोलत अक्षय, हिला काय डोक्याच भाग आहे की नाही?
हा
अरे गप बस ना जरा, कमून अडवण करते तू.
मग मग तिला तिला का ऐकलं काय म्हणले मी?
मी जात होते, मी ऐकलं.
अरे मग म्हाताऱ्या माणसाला एखाद्याला उपास ठेवला, एखाद्या लेकराला राग येणारच ना.
काय म्हणली?
तो चांगल्यापणा तू सुधर.
अरे खोट बोलून रिटून नेऊ राहिले देडे हे.
हा दोघं नवरा बायको तशीच
हा
हा.
येत, एक बोलतोय
खोट बोलून रिटून राहिले.
हं?
आणि एक भामट्यावानी बसतोय.
चला बा आपण तिकडे राहूया, म्हाताऱ्याला आणि म्हातारीला राहू द्या इथं.
कोणला नाही त्यांना ठेवतो ना.
ती तीच वाट बघून ये.
अरे उलट तात्या तो नाव आहे सगळं, यांना मिनिटात घराच्या बाहेर काढतो मी.
हा लावा ना आमचा आमचा मला इथं नको का?
तुमचा काय हिस्सा नाही काय नाही, त्याच्या नावावर आहे, त्याच्या ते विकून खाई नाही काय. तुम्ही उद्यापासून घराच्या बाहेर निघा दोघं बी.
हा लय मग बापाची माया करायची तर आणायची
तसंच कर नाना.
झाल- नाही नाही झालं ना तुझ्या मनासारखं, झालं ना तुझ्या मनासारखं.
एखादी करून.
मदरे घे दाखवून.
अहो तुझं काय करायचं, तुम्ही
काय माझ्या
अरे
बोलून खायचे आम्ही.
मनासारखं झालं
काय अन्याय करते देड.
ठेवा झाकून ये वहिनी.
आपल्या गोष्टीला काय कशाला शेजारची माणसं बोलायची, आपलं आपण बघून घेऊ ना.
अहो खाऊ द्या की त्यांना,
आपण त्यांच्या शेजारी
नाही नाही.
खावा जरा.
मग बोलतील ना ते.
नसलं पोट भरलं तर जरा खावा व्हायचं.
नाही नाही
प्रत्येक वेळेस तुमचं करायचं, तुम्हाला बोलणं
खा खा खा
नको नको नको
खावं लागते.
खा खा.
घरी खाल्ला नाही वाडा
नको, पोट भरलं नाही, जेवलो
दिलं नसेल अहो तिने, खावा.
खावा.
जेवलो.
अरे पण मला एक म्हणायची, साधन सोपं, म्हाताऱ्या माणसाची
अहो आई आता ती बोलती म्हणताना कसं खाणार?
हा कसं काय जाणार भात?
हल्ला का करू?
कशी बोलती बघितलं का?
अरे काय अरे माणूस हा भेताडावानी लेक आणि सून.
नवऱ्याला ऐकू दादा.
हा
हा अरे आमच्या सुनाचा आदर्श घ्या.
तात्या, ए तात्या तू चल माझ्या संग, माझ्या घरी राहा.
हा न्या जा तुमच्या घरी.
हा आणि तुम्ही उद्यापासून घर सोडायचं अक्षय तुला सांगतो,
नाही नाही नको.
आम्ही का घर सोडू?
तुमचा संबंधच नाही घरामध्ये.
आम्ही का घर सोडू? आम्ही नाही सोडणार.
तेच एक मिनिट आहे, घर कोणाच्या नावावर आहे?
ए तात्या
आमच्या
तात्या दोन मिनिट, घर तुझ्या नावावर आहे ना,
एक मिनिट,
हा माझ्याच नाव, माझ्याच नावावर आहे.
जमीन तुझ्या नावावर आहे, काय संबंध आहे यांचा?
नाही काहीच नाही.
उद्यापासून निघायचं तुम्ही.
यांना हाकला
नाही, आम्ही नाही निघणार.
आपण
तुम्ही कोण सांगणार?
कोण सांगणार? मी त्याचा भाऊ आहे. कोण सांगणार म्हणजे भावाट बिवाट समजी ती काय?
हाकला यांना.
अक्षयला समजून सांग.
मग तुमची तुम्ही राहिलाय ना तुमचा हिस्सा घेऊन, आमची आम्ही बघून आमची
आम
ना ना
फॅमिली. तुम्ही
त्याला तुकडा आहे
मी सपोर्ट
कशाला मध्ये
का खायला?
करतो.
मध्ये बोलताय? तुकडा आहे.
त्याला तुकडा आहे का खायला?
चला बरं तुम्ही घरी टोपल्यात बघा.
तो आहे घरातला आहे पण चोरून ठेवी ती, त्याला देत नाही, तुला काय जाळायची काय त्यांनी?
हा चोरून ठेवा ती. आगा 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 मुंग्या लागायचा सांगा तुम्ही असाल ती मला दुसरी माणसं बांधायची रिकाम नाही.
अरे गबस गबस जरा गप. आणि तू गबस, तुझ्यामुळे मला बोलले का? एकदम शांत, अजिबात आवाज करायचा ना, अजिबात आवाज करू नको, शांत बस.
काय अजिबात
तिला गोडीत सांग, इथून पुढे जर अशी घटना घडली ना अक्षात, आपली इतकं वाईट नाही तुला सांगतो.
नाही, इथून पुढे नाही होणार ते, त्यांना नका जाऊ.
परत जर याला तुकडा पाणी दिला नाही आणि असं जर चोराचोरी जर केली आणि त्याला जर उपाशी ठेवला, ती
घ्या ना तुमच्या भाऊजाला बोलवून.
अरे गप्प ना.
मी म्हणतो तिकडे जळाली.
मी सर्व घरातलं बघू का? दोन महिने झालं करतीय.
दोन महिने उपकार करते काय तू त्याच्यावर करते?
मग
अहो उठली सुटली की त्या बायकोच्याच माग लागती.
तिला काय आला शेती ती तू का मानदा मग तिची काय?
मला असं उभं राहिलं तर चक्कर येते आता, माहितीये
मी कधी बोललो का तुला याच्याबद्दल पिलू?
हा
का?
ऐ, शांत बस आता, आवाज नाही थोबड पुढे.
हा
आणि बाबा इथून पुढे जे नाही दिली काही काय बोलली मला डायरेक्ट सांगायचं, जे सांगत नाही माझ्यापासून लपून ठेवत येत.
हा बाबा
काय सांगन तुला त्यो त्यो त्याग त्यागलाय त्या गोष्टीला, काय सांगणार आहे तुला त्यो? तू तू काय गोष्टी समजून
अरे
भांडणं मिटवायला
घेतल्या पाहिजे ना.
तशी सवय नाही त्यांना लेका सोनात भांडण लावून द्यायची.
तुला तुझ्याकडे बघतीच आता बघ.
पण सांगितलं मला कळलं कसं काय, मला बाहेरून कळतंय म्हणल्यावर.
ती इज्जतीवान खानदानी माणूस आहे.
हा बघतीच.
तर
ग बस.
भाकर तुकडा देत जा तुझ्या सासऱ्याला जरा.
बरं तू नेणार आहे का तू त्याला, का मी घेऊन जाऊ?
ही पण काही चुकला नाही हे करणार.
नाही, मी मी घरी घेऊन जातो.
आणि जा तू तू घेऊन चल.
नाही तर मी सांभाळायला तयार आहे ना, तुम्हाला नसलं जमत तर तुमचा भाव
नाही नाही
बापासारखंच आहे ना तो.
मी सांभाळ तू.
अहो आत्या मी सांभाळते किंवा तुम्ही चला घरी बरं आत्या.
अगं बाप म्हणून घाल की खायला.
सांभाळते, साधं भाकरीचा तुकडा द्याय ना तू.
हा माझ्या बापासारखंच आहे का नाही सांगा बरं? मी असं करेल असं वाटतं का तुम्हाला?
अरे ना ना लय हलकट वागणूक
माझ्या
अहो
खेड्या बघा ना ती बाया काय वलवल करून जिरी ती येड्या.
असं वाटतं का?
बरं सांभाळ,
ती साधा त्यांना.
बरं जाऊन दे, तुमचं तुमचं घरचं.
आवाज बंद करा,
इथून पुढे तात्या तू सांभाळशील का अक्षय व्यवस्थित?
मी सांभाळतो. आणि जरी काय बोलली मला डायरेक्ट येऊन सांगायचं.
जा तात्या. आणि नाही कोणी हे दोन त्रास द्याल तर मला सांग, जा जा.
चल.
आणि आम्ही तर आहेतच मळ्यात, कधी येता जाता आम्हाला भेटा.
बाबासाहेब बघितलं काय परिस्थिती, म्हणजे म्हातारपण झालं का डायरेक्ट उखंड्यातच का जेवणच नाही त्याला.
हा, लय गरीब माणूस हा ना राव, तसेच तशीच अवस्था आहे. अरे आम्ही योगायोगाने म्हातारी ना म्हणायची थांबा एवढं हात जुडे करू करू आणि देऊ. सुना बी येती पटापटा नेती, ती बिचारी जीवली नाही अजून. म्हातारीला म्हणलं हिचा हात तसा नाही गप्प पडायचं, म्हणून म्हणलं म्हातारीला उलची आपण भाकर खाऊ.
अरे पण ते आई बाप असे उपाशी जेवण
आणि तेवढ्यात ते आला, मला इतका चेहरा वाईट वाटला काय सांगा नाना. मी म्हणलं कधीच एवढा तात्या सुकत नाही ना आज कस काय सुकत.
या पूर्ण ऐकलं आणि मला सांगितलं म्हणून ती गोष्टी जुळल्यात नाही, इथं मी बी नसतो आलो माहिती.
बरं झालं हा, हे पोरीन तरी वरी वाचा फोडी अडे आणण्याला.
तरी त्या पोरीला चोंबडी म्हणती.
चोमडी म्हणजे मग ती चुकलीच म्हणायची.
आगावी ती नाही नाही
नाही म्हणायचं.
चांगलं ऐकलं त्यांचं भांडण.
आगावी. अरे ना ना एवढी तेवढी सून आहे माई, पण शब्द बाहेर नाही बुवा.
नाही तुमचं चांगलं चलू द्यावं, चांगलं चाललं पाहिजे. म्हाताऱ्या माणसाला ताप देणार आहे मला असं वाटतं.
अरे उलट आहे ना संध्याकाळी आम्ही जर बसलो ना तर दोनदा चहा आणून देती.
जे लेक आहे ना आई बापाला सांभाळणार नाही तो असं धडकून रोडवर मिळाला पाहिजे, मला असं म्हणणं येतात.
एकदम करड बोलले.
डायरेक्ट मिळाला पाहिजे, जागलाच नाही पाहिजे.
हम्म ते संध्याकाळपर्यंत आहे ना ते तिकडे मासनात गेला तरी परवा नाही बुवा.
चल जाऊ का मग?
हा या लक्ष ठेवा.
चल जातो मग. चला.
ओ
मी पण येते.
हा बरं मी काय म्हणतो, होय ऐक ना, चल बरं आपण ते तिकडे जुड्या कमी पडत, ती पोरगी कवर वाईल ती उलची तिला घे भाकर, चल तिकडे खाईन ती चिचा खाली ते पोरीला ती भाकर, चल उठ.
ये बाई जरा ध्यान ठेव, तात्यावर ध्यान ठेव.
मग त्या बायांना किती जोड्या कमी पड्या बघतो, ते लेकरा भाकर खाऊन दे आपले, दे सोनाला दे भाकर.